मनात ठेवू नका कुठलाच भ्रम. दिवस रात्र काम करताना पत्रकाराला होतात अनेक आजार आणि व्याधी. बातमी व्यतिरिक्त त्याला कोण केव्हा विचारणार कधी. कौटुंबिक आणि मानसिक स्वतः सर्व त्रास विसरून पत्रकार दिवसभर असतो फील्डवर. कौटुंबिक मानसिक स्वतःचा सर्व त्रास विसरून पत्रकार दिवसभर असतो फील्डवर. बायकोनंतर त्याची बातमीच असते दुसरी लवर. बायकोनंतर बातमीच त्याची दुसरी असते लवर. ऊन वारा बाधा पाऊस कधी असते पत्रकाराला विश्रांती. दिवसभरात एक बातमी मिळाली की त्याच्या मनाला मिळते शांती. तोकडं वेतन आणि तोकड्या मानधनावर पत्रकार कामासाठी आयुष्यभर झटत असतो. सर्वांच्या पाठीशी शासन, मात्र आपल्या पाठीशी कोण असा विचार करून पत्रकार नेहमी मनाने खचत असतो. मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण झाली, मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण झाली, भाऊ सुद्धा आता शासनाचा लाडका. अहो सरकार मायबाप, तुम्हाला मोठे करणाऱ्या पत्रकारालाही कधीतरी तुम्ही तुमचा समजा लाडका. तुम्हाला मोठे करणाऱ्या पत्रकारालाही तुम्ही समजा कधीतरी तुमचा लाडका. मा महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेचे वसंत मुंडे यांच्या नेतृत्वात राज्यभर निघाली पत्रकार संवाद यात्रा. त्यानिमित्ताने आता प्रत्येकाच्या समोर येणार पत्रकार आणि पत्रकारांच्या समस्यांची जत्रा. आमच्यासाठी शासन काहीतरी करेल या अपेक्षेने पत्रकाराचा नेहमीच विश्वास बसला. आमच्यासाठी शासन काहीतरी करेल या अपेक्षेने पत्रकाराचा नेहमीच विश्वास बसला. मुंडे साहेब तुम्ही पुढे आले, आता आमच्या पाठीशी कोणीतरी असल्याचा आमचा पक्का विश्वास बसला. देर आहे दुरुस्त आहे, देर आहे दुरुस्त आहे. मुंडे साहेब तुम्ही आणि तुमची संघटना तरी आमच्यासाठी पुढे आले. याआधी मात्र अनेक जण आश्वासने देऊन संघटनेच्या पदांच्या खुर्च्यावर जाऊन बसले. पत्रकाराचं जगणं म्हणजे रोजच मौत का कुवा. पत्रकाराचं जगणं म्हणजे रोजच मौत का कुवा. आमच्या मागण्या आणि आमचं म्हणणं समजून घ्या एकनाथ शिंदे साहेब तुम्ही तरी बुवा. मायबाप सरकार आमच्या मागण्या तुमच्यापर्यंत पोहोचल्या की त्या सोडवण्यासाठी मागे पुढे विचार करू नका कसला. शिंदे फडणवीस आणि अजितदादा यंदा पत्रकारांच्या भवित्याचा एकदाच करून टाका फैसला. पत्रकार बनलो म्हणून आम्हाला आयुष्यभरासाठी देऊ नका मोठी शिक्षा. पत्रकार बनलो म्हणून आम्हाला आयुष्यभरासाठी देऊ नका मोठी शिक्षा. एकनाथ शिंदे साहेब तुमच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात आम्हालाही न्याय मिळेल हीच आम्हा सर्वांची अपेक्षा. आम्हालाही न्याय मिळेल हीच आम्हा सर्वांची अपेक्षा.
एकच मिनिट घेतो. किशोर किशोर पाटील यांनी जी व्यथा मांडली ही प्रत्येकाच्या मनाला भावलेली आहे, प्रत्येकाच्या मनाला भावलेली. ही व्यथा त्यांची एकट्याची नाही, ती इथं बसलेल्या प्रत्येकाची आहे, महाराष्ट्रात काम करणाऱ्या प्रत्येकाची आहे. फक्त किशोर पाटलांनी ती हिंमत केली आणि ती व्यक्त होऊन या या ठिकाणी व्यक्त झाले, म्हणून त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया. ह्या फक्त या मी एवढंच म्हणेन की या संवाद यात्रे या, यात्रा इथं सफल झाली, किशोर पाटलांच्या भावना व्यक्त होणं हेच संवाद यात्रेचं उद्दिष्ट आहे, बाकी दुसरं कुठलंही उद्दिष्ट. आपल्या भावना, आपल्या व्यथा व्यक्त करण्यासाठी पत्र पत्रकारांनी व्यक्त होणं हीच या पाठीमागची भावना आहे. आणि ती मला असं वाटतं की आज जळगावमध्ये या नगरीमध्ये किशोर पाटलांच्या रूपाने या संवाद यात्रेचं फलित या ठिकाणी झालेलं आहे. खूप खूप धन्यवाद. मी आपल्या सर्वांचे मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो.